केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा काँग्रेसच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला.
सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहराध्यक्ष चेतन नरोटे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं धरणे आंदोलन आयोजित केलं होतं. यावेळी केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, दुधाला दर मिळाला पाहिजे, मोदी सरकार होश में आओ यासारख्या घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी केंद्रातील भाजप सरकारवर हल्लाबोल केला. नुकताच अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला. यामध्ये अनावश्यक गोष्टींसाठी सवलती जाहीर करण्यात आल्या, पण अन्नदात्या शेतकऱ्यांसाठी कोणतीही मदत आणि योजना जाहीर करण्यात आली नाही. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्यात आलंय. महायुती सरकार हे शेतकऱ्यांबाबत गंभीर नाही असा आरोप देखील काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी केला.
शेतकऱ्याला कर्ज माफ केलंय ही खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती. ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रावर होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या वृत्तीच्या वतीनं हे आंदोलन घेतले आहे.
यावेळी बोलताना माजी आमदार दिलीप माने म्हणाले की शेतकरी अडचणीत असताना शासन बजेटमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करेल असं वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. याविरोधात तसंच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, हमीभाव मिळाला पाहिजे, पीक विमा योजनेत सर्व पिकांचा समावेश झाला पाहिजे, शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून कांदा आयात निर्यात धोरण ठरवण्यात यावं, यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत असं माजी आमदार दिलीप माने यांनी म्हटलं. यावेळी बोलताना जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी शेतकरी ऊन, थंडी, पावसाची पर्वा न करता कष्ट करून धान्य पिकवतो, अशा शेतकऱ्यासाठी बजेटमध्ये कर्जमाफी आणि आर्थिक मदत करणं गरजेचं होतं, हे करण्यात आलं नाही, याचा आम्ही निषेध करत आहोत असं नंदकुमार पवार म्हणाले. यावेळी काँग्रेसचे माजी नगरसेवक तसंच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.